सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
जमात ए इस्लामी हिंद शाखा खामगावच्या वतीने 21 सप्टेंबर 2024 रोजी अंजुमन हायस्कूल खामगावच्या सभागृहात संध्याकाळी 6:30 वाजता प्रेषित हजरत मोहम्मद यांच्या जीवनाचे संक्षिप्त परिचय संमेलनाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इंजिनियर वाजिद कादरी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार दिलीप कुमार सानंदा, अंजुमन मुफिदुल इस्लाम संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वकार उल हक खान, सद्भावना मंच खामगावचे जॉईंट सेक्रेटरी डॉक्टर गुरुप्रसाद थेटे, उमेर अहमद खान मंचावर विराजमान होते. हाफिज अतिकुर रहमान यांनी तिलावत ए कुराण पाकचे पठण केले. मान्यवरांचे पुष्पबुके देऊन स्वागत करण्यात आले. प्रास्ताविक सोहेल फुरकान यांनी मांडले. आभार प्रदर्शन जमात ए इस्लामी हिंद खामगावचे अमीर उमेर अहमद खान यांनी व्यक्त केले. मोहम्मद आरिफ अन्सारी व त्यांच्या चमूने परिश्रम घेतले. संचालन आर्किटेक्ट हर्षल नदीम यांनी केले. या कार्यक्रमात सर्वधर्मीय मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.
अंजुमन मुफीदुल इस्लाम ही जी फार जुनी संस्था आहे आणि त्याच्यामार्फत उर्दू शाळा, सेमी इंग्लिश इथं कोर्सेस चालवले जातात. 100 वर्ष जवळपास जुनी ही शाळा. इथं त्याला पाहण्याचा आज मला सौभाग्य प्राप्त झालं आणि खूप आनंद झाला. इथं येऊन आम्ही लॅबॉरेटरी पाहिली आणि फिजिक्सची आणि केमिस्ट्रीचे आणि बायोलॉजीचे अतिशय जुने ज्या काही वस्तू होत्या, म्हणजे अगदी सुरुवातीपासून संशोधन जिथून सुरू झालं तिथल्या ज्या काही गोष्टी, त्या मॉडेल्स इथं मुलांना दाखवण्यात येत आहेत. त्याचबरोबर एक अजून मला फार चांगली गोष्ट इथं आवडली की MCVCच्याद्वारे अशा प्रकारचं शिक्षण इथं देण्यात येतं आहे की 2 वर्ष 11वी 12वी किंवा MCVC झाल्यानंतर त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहावं. आणि खूप आनंद होतो की इथं सांगितलं गेलं की खामगावमध्ये असे अनेक मुलं आहेत की ज्यांनी हे 2 वर्षाचं कोर्स केलं आणि त्या स्वतःच्या पायावर उभं आहेत आणि ते कॉम्पीट करत आहेत. ही फार चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर आपल्याला माहीत आहे की न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये एक हॉलिस्टिक अप्रोचबद्दल सांगण्यात येतं, तर इथं तो पॅटर्न राबवण्याचा प्रयत्न इथं होत आहे. हे पाहून देखील मला खूप आनंद झाला. विशेष म्हणजे डॉक्टर विकार साहेबांशी भेट झाली, जी संस्था चालक आहेत आणि त्यांनी 4 वर्षामध्ये एवढं काही छान डेव्हलपमेंट इथं केलेलं आहे अगदी स्वखर्चानं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मॅनेजमेंट आणि त्याला सहकार्य करणारा शिक्षक, हे दोन्ही गोष्टीची जोपर्यंत जोड आणि सांगड होत नाही तोपर्यंत कुठलीही संस्था ही पुढं त्याची वाटचाल होत नाही. तर मला इथं फार आनंद झाला की अगदी चांगल्या प्रकारे शिक्षक देखील येत आहेत आणि असे चांगले लोक आहेत की जे त्यांना वाटते की आम्ही समाजाला काहीतरी द्यावं आणि मुलांची सर्वांगीण प्रगती व्हावी. या दृष्टिकोनातून अंजुमन मुफीदुल इस्लाम या संस्थेचं कार्य हे खूप आणि उल्लेखनीय कार्य, विलक्षण कार्य ते करत आहेत. या सर्व कार्यासाठी संस्था चालकांना देखील आणि आमचे जे शिक्षक आहेत, आदरणीय शिक्षक मंडळी आहेत, त्यांना देखील माझ्यातर्फे शुभेच्छा की त्यांनी असंच आपल्या या देशाच्या प्रगतीमध्ये आपलं योगदान करावं. धन्यवाद.